चला आ बहिष्कार आहे आणि काय प्रमुख आमच्या तीन तारखेपर्यंत कामकाजावर बहिष्कार आहे दोन तारखेला मुंबई येथील आझाद मैदानावर वकिलांचा मोर्चा आहे ही आमचे आढाव कुटुंब जे आहे वकील राऊरी येथील ते दिवाणी स्वरूपात काम करत होते आणि त्यांच्यावर प्लॅनपूर्वक अतिशय क्रूररित्या हल्ला करून त्या दोघांचे जीवाला हे झालेलं आहे त्यांचे मृत्यू झालेला आहे त्याच खून झालेला आहे आणि तसंच या घटनेची संपूर्ण नगर जिल्ह्यातील महाराष्ट्रातील नगर जिल्ह्यातील तर सर्वच बा वकील संघटना ज्या आहेत या साखळी उपोषणावर हो आहे तीन तारखेपर्यंत सगळ्यांनीच कामकाज बंद ठेवलेलं आहे त्याचप्रमाणे सदर घटनेची एस आय टी मार्फत काल शासनाने आदेश पाडून सी आय डीकडे दिलेली होती परंतु सी आय डी चौकशी जी आहे तर सी आय डी ही पोलिसांचीच साईड ब्रँच आहे आणि दो गेल्या दोन दिवस आम्ही बघतोय की पोलीस यंत्रणा जी आहे त्या आरोपींना घाबरती त्याच्यासाठी या प्रकरणाची चौकशी एस आय टीकडून व्हावी योग्य ते पद्धतीने चांगल्यातले चांगला सरकारी वकील देऊन त्याचे जे, जे आरोपीचा मोबाईल आहे त्याचे सी डी आर जप्त करून आणि सी डी आर जप्त करून नेमकं याच्यामागं काय प्लॅन आहे कारण काय हा गुन्हा काय एक पोलिसांनी दुसऱ्या दिशेने फिरवल्यासारखा वाटतो आहे कारण की खंडणीसाठी जर म्हटलं तर त्या महिला वकील ज्या भगिनी वकील होत्या त्यांच्या अंगावर आणि त्यांचे पती जे होते आढावा वकील त्यांच्या अंगावर चार पाच लाखाचा सोन्याचा मुद्देमाल जवळपास होता त्यांनी विहिरीत ढकलून देताना शंभर किलोचे दगड दोघांना बांधलेले अशा प्रकरणात जर चा गेले चार पाच दिवस कोणताही चौकशीचा आणि स्वतःहून तीन आरोपींनी गुन्हा कबूल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास संपवल्यासारखा वाटतोय एक आरोपीवर आत्ते आरोपी नंबर एक वर बारा गुन्हे आहेत यापूर्वी दोन मर्डरचे होते संगमनेर कोर्टात जा त्याच्या विरुद्ध आणि बारा सराईत दरवठ्याचे वगैरे गुन्हे आहेत तर आरोपी हा निरडवलेला असून त्याला सगळी माहिती आहे तर म्हणून ह्या गुन्ह्याची एस आय टी मार्फत चौकशी व्हावी अशी आम्ही अप्पर जिल्हाधिकारी साहेब आणि यांना निवे यांना हे दिलं निवेदन दिलं तसंच आरोपी नंबर एक जो आहे याची टेस्ट व्हावी आणि आरोपींना गंभीर शिक्षा व्हावी यास या दृष्टीने कारण की वकील वर्ग आत्ता जो आहे सगळा एवढा जिल्ह्यातील महाराष्ट्रातील आ, या घटनेमुळं अतिशय भयभीत झालेला आहे लोकांची कामं कसे करायचे हा एक महत्त्वाचा प्रश्न झालेला आहे म्हणून याच्या गृहमंत्र्यांनी दखल घेऊन आम्ही सर्वांनी आज अप्पर जिल्हाधिकारी साहेब शिर्डी यांच्याकडे निवेदन देऊन आणि ती तीन तारखेपर्यंत कामकाजात सहभागी न होण्याचा निर्णय घेतलेला आहे म्हणून याची निपक्षपाती आणि विशेष यंत्रणेमार्फत चौकशी व्हावी आणि विशेष सरकारी वकील देऊन या आरोपींना शिक्षा कशी होईल ज्याच्यातून वकिलांची महाराष्ट्रातील भीतीदायक वातावरण कमी होईल अशी विनंती आहे मी कलेक्टर साहेबांना आद। आणि ॲडव यानंतर वकिलांसाठी जसा जसं सा आपले सरकारी यंत्रणा यांच्यासाठी कायदा आहे तसं ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल हा महत्त्वाचा आहे कारण की वकिलांसाठी कोणताही संरक्षक कायदा आत्तापर्यंत झालेला नाही जसं राजस्थान सरकारने वकिलांच्या संरक्षणाकरता कायदा केला तसं विशेष अधिवेशन घेऊन एक ऍडव्होकेट आड, प्रोटेक्शन बिल स्थापन करावं अशी सरकारला मी आमच्या बारच्या वतीने विनंती करतो आणि राहता तालुका वकील संघ तीन तारखेपर्यंत या कामकाजात सहभागी होणार नाही सर याच्यामध्ये पोलिसांमार्फत जी योग्य चौकशी व्हायला पाहिजे ती होत नाहीये आणि ज्या घटना घडली आहे त्याच्यामध्ये खंडणीसाठी वगैरे आहे हे जे बनाव केलेला आहे तर त्या महिलेच्या अंगावर तेवढं सोनं होतं मग खंडणी मागण्यासाठी खून का हा एक प्रश्न उद्भवतो आणि जर सोना असताना खंडणी मागण्यासाठी जीव घेतला जातो तर मा आमचं असं सगळ्यांचं असं म्हणणं आहे जर खंडणीसाठी हा गुन्हा असता खंडणीसाठी मागणं असेल तर हे चुकीचं आहे बनाव आहे याची योग्य चौकशी होऊन योग्य ती माहिती जी खरी आहे आणि जी जगासमोर येणं गरजेचं आहे त्यासाठी एसआयटी मार्फत चौकशी होऊन ती त्या यंत्रणेद्वारे योग्य चौकशी होऊन योग्य तो न्याय त्या कुटुंबियांना मिळाला पाहिजे आणि पुन्हा वकिलांवर हल्ला करताना आरोपींनी चार वेळा विचार केला पाहिजे की ही गोष्ट त्यांना ती मनोमन पाहिजे आज एकाला जर शिक्षा झाली तर उद्या दहा जणांना फरक पडेल आणि त्याचा भविष्यात वकिलांना जीव वाचण्याचा उपयोगाची आम्ही वकिलांमार्फत नगर अहमदनगर जिल्हा तसेच आपल्या महाराष्ट्र बार काउन्सिल तर्फे बेमुदत उपोषण करण्यात येईल आणि त्या संबंधाने योग्य ते पावले उचलून ते बिल कसं मंजूर होईल याची काळजी आम्ही लवकरात लवकर घेऊ जिल्ह्यातील राहुरी न्यायालयामध्ये काम करणारे आढाव हे जे वकील कुटुंब होत त्यांचं पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काही अपहरण करून त्यांचा खून केला आणि त्यांचा अमानुषपणे छळ सुद्धा केला या घटनेचा तपास शासनानं सी दिलेला आहे मात्र आरोपी हे हॅबिच्युअल आहे गुन्हेगार स्वरूपाचे आहेत त्यांच्याविरुद्ध अशाच प्रकारचे गुन्हे दाखल असल्याकारणानं या गुन्ह्याचा तपास एस आय टीकडे देण्यात यावा यासाठी विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करण्यात यावी तसंच अहमदनगर येथे ट्रॅक कोर्टाची स्थापना करण्यात यावी आणि वकिलांना संरक्षण म्हणून ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर करण्यात यावा यासाठी राज्यभरातील वकिलांनी एकोणतीस तारखेपासून आंदोलन सुरू केलेलं आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये दिनांक तीन फेब्रुवारीपर्यंत न्यायालयीन कामकाजात सहभागी न होण्याचा निर्णय वकील संघाने घेतलेला आहे तसंच येत्या दोन फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे गृहमंत्री माननीय फडणवीस साहेब यांना भेटून ही मागणी आम्ही करणार आहोत तसंच आझाद ही वकील संघाच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार आहे आपल्या विभागाचे अतिरिक्त जिल्हाधिकारी श्री कोळेकर साहेब यांना मागण्याचं निवेदन आज आम्ही दिलेलं आहे